श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गणेश जन्माची काय कथा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. धर्मशास्त्रानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचं श्रवण केल्यामुळे भक्ताला पूजेचं पूर्ण फळ मिळतं, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशाच्या पूजनाने होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपतीचा जन्म झाला होता. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी बुद्धीचा स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते. गणेश जयंती व्रतकथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या, तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसला. थोड्याच वेळात महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडता येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले, परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असे सांगत महादेव पार्वती मातेच्या कक्षात गेले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले, नंदीने तुम्हाला अडवलं का नाही? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असा एक गण असावा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वती मातेने दिव्य मंत्रांनी त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली. पार्वती त्या बालकाला न्याहाळत राहिली आणि त्याला बालगणेश असे नाव दिलं. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणाप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान होता. एके दिवशी पार्वती माता स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली, तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश, तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल. बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी आत जात आहे, तू दरवाजावर उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळात महादेव आले. त्यांना एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले. महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते, पण बालगणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी इथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे, त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन.
बालगणेश उत्तरला, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. महादेव बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाही. पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हता. बालगणेशाचा हट्ट पाहून महादेवांना राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेव संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झाले नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूळ उगारले आणि बालगणेशाचं डोकं धडापासून देहापासून वेगळे केले. बालगणेशाचं डोकं दूर फेकले गेले. माता पार्वती बाहेर आल्यावर त्यांनी बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय पाहिला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पना नव्हती, पण ती शोकाकुल झाली. ती महादेवांशी बोलली, तुम्ही हे काय केले? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केले होते. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली की तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करीन. पार्वतीच्या या शब्दांनी महादेवाच्या अंतःकरणाला हलवले. महादेव आता काय करावे हे ठरवू शकत नव्हते. सर्व देवी देवता आणि गणांनाही या संकटावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घेऊन या. गणांनी ताबडतोब एक बालहत्ती पकडला आणि त्याचे मस्तक महादेवाच्या स्वाधीन केले. महादेवांनी आपल्या सामर्थ्याने ते शिर गणेशाच्या हत्तीचे ते शिर गणेशाच्या शरीरावर जोडून गणेशाला पुन्हा जिवंत केले. गणेशाला सर्व देवांनी आशीर्वाद दिले. महादेवांनीच देवामध्ये प्रथम पूजनाचा मान गणेशाला दिला. त्यामुळे सर्व भक्त कुठल्याही पूजेत सर्वात आधी गणेशाला वंदन करतात. प्रथम ईश्वर म्हणून त्यांचे एक नाव प्रथमेश आहे. गजाचे आनन म्हणजे शिर असलेला देव म्हणून गजानन असे नाव आहे. गणांचा अधिपती म्हणून गणेश आणि गणपती ही नावे आहेत. प्राण्यांमध्ये हत्ती हा एक अत्यंत बुद्धिमान प्राणी आहे. गजाचे मस्तक असलेला गणपती बुद्धीचा देव आहे. अशा या गणपती बाप्पांच्या जन्माची ही विलक्षण कथा आहे. आशा करते की तुम्हाला ही छोटीशी कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल, ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.